तक्रारी काही नावांच्या आहेत, एक दोन ठिकाणी काही डुप्लिकेट नावं मतदान करून गेलेले दिसलेत आणि एकंदरीत ओव्हरऑल ओव्हरऑल परिस्थिती जी आहे ती महाविकास आघाडी म्हणून अतिशय चांगली आहे. सगळ्या शिक्षक संघटना माझ्यासोबत आहेत आणि त्या आता मतदान रूपी दिसता पण आहेत. मला अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
की डुप्लिकेट तुम्ही म्हणताय ते नेमकं कुठे झालं?
रमाबाई आंबेडकरमध्ये एका मॅमचं नाव चुकलेलं होतं, तर दुसरं कोणीतरी येऊन तिथे मतदान करून गेलं, परंतु आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही चॅलेंज वोट करून घ्या, तर अधिकारी ते बघताय कसं करता येईल, काय करता येईल.
आपण काही अ, मतदारांच्या बाबतीत ऑब्जेक्शन घेतलंय का? कारण की गेलान साहेब आता त्या ठिकाणी पाहणी करून गेले, त्यांनी सांगितले अजूनही तक्रारी केल्या तरी चालतं.
तक्रारी आता एक तर झालेलीच आहे किंवा डुप्लिकेट कोणीतरी येऊन नाव चुकलेलं असल्या कारणाने कोण मतदान करून गेलंय. बाकी कुठल्याही तक्रारी मी तर काही केलेल्या नाही.
व बोगस मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार की त्यावर त्यावर कारवाई होऊ शकते, फौजदारी कारवाई?
आता ते प्रशासकीय काम आहे, फौजदारी कारवाई कशी होईल, मतदार यादीत ज्याचं नाव आहे तो मतदारांना पात्र आहे, त्याच्यामुळे ते त्याच्यामध्ये टाइमपास करण्यात मला इंटरेस्ट नाही आहे.
अनेक डुप्लिकेट उमेदवार आहेत, तुमच्या नावाचे वेगवेगळे डुप्लिकेट, त्यांना मतदारांसाठी तुम्ही काय एक वाटतंय तुम्हाला की काय होतंय, लोकांमध्ये फोन येत आहेत?
डुप्लिकेट हे मतदान शिक्षकांचं आहे आणि शिक्षकांनी माझ्यावर विश्वास टाकलाय. सगळ्यांना माझं नाव ॲडव्होकेट गुळवे संदीप गोपाळराव हे एकदम तोंड तोंडात आहे आणि अनुक्रम नंबर जो आमचा दोन नंबरचा व्ही जी आहे ती लक्षात आलेली आहे सगळ्यांच्या. व्ही फॉर विक्ट्री, सगळे माझ्या नावाच्या पुढे मतदान करतायत.